नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अतिशय आनंदाची अशी बातमी आहे. आता मालमत्ता नोंदणी याची प्रक्रिया ऑनलाईन स्वरूपात केली जाणार आहे. या संदर्भात अधिकृत अशी माहिती ही आलेली आहे. आता तुम्हाला घर बसल्या तुमच्या जमिनीची मालमत्ता जी रजिस्ट्री असते ती तुम्हाला घरी करता येणार आहे. तुम्ही स्वतः तुमच्या कॉम्प्युटरवरून किंवा मोबाईलवरून देखील मालमत्ता नोंदणी ही करू शकणार आहात. या संदर्भात सरकारद्वारे महत्त्वाची अशी घोषणा ही केलेली आहे. त्या संदर्भातील सविस्तर अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, मालमत्ता नोंदणी याची प्रक्रिया पूर्णतः ऑनलाईन केली जाणार आहे. आता सध्या तुम्हाला मालमत्ता नोंदणी रजिस्ट्री करण्यासाठी सरकारी कार्यालयात जावे लागते, परंतु आता तुम्हाला रजिस्ट्री करण्यासाठी कोणत्याही सरकारी कार्यालयात जायची गरज नाही, कारण तुम्ही तुमच्या कॉम्प्युटरवरून किंवा तुमच्या मोबाईलवरून देखील तुमच्या मालमत्तेची नोंदणी ही करू शकणार आहात. या संदर्भातील मी तुम्हाला माहितीही सांगणार आहे. मित्रांनो, आता सध्या मालमत्ता नोंदणी प्रक्रिया ही ऑफलाईन आहे, त्यामुळेच अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे यासाठी खूप वेळ लागतो, खूप दिवस जातात. ऑनलाईन मालमत्ता नोंदणीमुळे काही तासातच संपूर्ण नोंदणी प्रक्रिया ही पूर्ण करता येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, एक मोठी आनंदाची अशी बातमी आहे. डिजिटल पोर्टलद्वारे संपूर्ण प्रक्रिया ही पार पाडली जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला मालमत्तेची नोंदणी करण्यासाठी रजिस्टर कार्यालयात जायची गरज नाही. कॉम्प्युटर, लॅपटॉप किंवा तुमच्या मोबाईलवरून देखील तुम्ही सहजरित्या नोंदणी करू शकणार आहात. आणि यासाठीच ऑनलाईन कागदपत्रे अपलोड आणि ई स्वाक्षरीचा पर्याय देखील यामध्ये देण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला ऑनलाईन स्वरूपामध्ये मालमत्ता नोंदणी करण्यासाठी कोणत्याही स्वरूपाची अडचण ही येणार नाही. यामुळे वेळ आणि पैसा दोन्हीही वाचणार आहेत. शेतीचा प्लॉट जमिनीच्या रजिस्ट्रीसाठी काही दिवस लागणारी प्रक्रिया आता तासाभरात पूर्ण करता येणार आहे. सर्व व्यवहार डिजिटल असल्यामुळे फसवणूक किंवा फ्रॉड होणार नाहीतच. आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये कोणत्याही स्वरूपाच्या एजंट दलालांचा हस्तक्षेप हा कमी असणार आहे. परिणामी अनावश्यक खर्च हा टाळता येणार आहे. आणि त्यासोबतच ऑनलाईन रजिस्ट्री करण्यासाठी फक्त आधाराला मोबाईल वगैरे लिंक असणे आणि अप टू डेट असणे ही आवश्यक आहे. आणि यामध्ये बायोमेट्रिक पडताळणी करून मालमत्ता नोंदणी ही केली जाणार आहे. त्यामुळे एक प्रकारे सुरक्षित आणि सोपी अशी मालमत्ता नोंदणी प्रक्रिया ही येणार आहे. सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. यामुळे आता मालमत्ता रजिस्ट्रेशनची प्रक्रिया अधिक सोपी, जलद आणि पारदर्शक होण्यास मोठी मदत मिळणार आहे. तसेच भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी आणि नागरिकांना सोयीस्कर सुविधा देण्यासाठी हा एक मोठा बदल करण्यात आलेला आहे. परंतु या संदर्भात आता केवळ घोषणाही केलेली आहे. यासाठी अजून कोणत्याही स्वरूपाचे पोर्टल हे सुरू करण्यात आलेले नाही. या संदर्भात काही नवीन अपडेट आली तर त्याची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटून जाईल. त्यामुळे आपल्या खबर Lite YouTube चॅनलला लगेच Subscribe करून घ्या आणि बेल आयकॉन ऑन करा. त्यासोबतच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.